अनिल गोटे यांचं अभिनंदन की त्यांनी हे प्रकरण उघडकीस आणलं, तर आमदार पदावरून अर्जुन खोतकर यांची हकालपट्टी करा अशी मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. जालन्यातील प्रकरणाचा गठ्ठा करून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना देणार असं देखील गोरंट्याल यांनी सांगितलंय.
मागे एक सोशल वर्कर जालन्यात येऊन गेले आणि त्यांनी हे सांगितलं की अर्जुन खोतकर ज्या ज्या वस्तूला हात लावतो ते माती होतं. आज ते खरं झालेलं आहे. पण आज यांनी जे केलं अनिल गोटेने, की मी तर त्याचं अभिनंदन करतो आणि सरकारला प्रश्न एकच विचारतो, अनिल गोटेने अँटी करप्शनला तक्रार दिली, त्याच्यानंतर पोलीसमध्ये तक्रार दिली, पण आतापर्यंत अर्जुन खोतकर कारवाई का होत नाही? का तुमचा सरकारचा जावाई लागतो? रिटायर जजांचा एखादा पॅनल करून अर्जुन खोतकर व त्यांच्या लोकांनी आतापर्यंत किती संपत्ती कमविलं, भ्रष्ट मार्गाने काय काय पैसे कमविलं, त्याची चौकशी केली पाहिजे. एक त्यात माझ्या वाटतं की किशोर पाटील सोबत अर्जुन खोतकरवर गुन्हे दाखल केला पाहिजे आणि आमदारकी म्हणून त्याची हकालपट्टी केली पाहिजे.